शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे किरकोळ भांडणांवरून वाद झाल्याने वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या हाणामारीत एकाने कोयत्याने डोक्यावर वार करून युवकास गंभीर जखमी केल्याची घटना दिनांक 15 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. जखमी युवकाच्या सांगण्यावरून तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील भिलाटी भागात राहणाऱ्या प्रवीण कोळी व राजू ठाकरे यांच्या परिवारात महिलांचे काही दिवसांपासून किरकोळ भांडण होते. त्या भांडणाचा राग येऊन संशयित राजू ठाकरे याने प्रवीण कोळी हा शौचालयास गेला असता तिकडून परतत असताना मागून येऊन त्याच्या डोक्यावर व छातीवर कोयत्याने वार केले. त्यामुळे प्रवीण कोळी हा गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान प्रवीण कोळी यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
होता. मग मी तर संडास मी राहतो ते मना घरना जोगे उभा होता तो, तर डायरेक्ट त्याने कोयता मार देणं मागितलं आणि मला माहीत बी नाही तो झगडा कसा होतो व्हायला.